नमस्कार, मी dr. Amol अन्नदाते. बऱ्याचदा मी बघतो बालरोग तज्ज्ञ म्हणून की लहान मुलांच्या डोळ्यांमध्ये काजळ लावलं जातं. हेतू हा असतो की बाळाला नजर लागू नये. तुम्ही अगदी तुमचे स्वतःचे लहानपणीचे फोटो जरी बघितले किंवा जुन्या काळातले ब्लॅक अँड व्हाईट फोटो बघितले तर तिथेही डोळ्यामध्ये काजळ असलेले अनेक फोटो तुम्हाला दिसतील. गालावर ठिपका जर असेल काजळाचा तर ठीक आहे, पण एक बालरोग तज्ज्ञ म्हणून माझा सल्ला आहे, या डोळ्यामधल्या काजळामुळेच तुमच्या बाळाच्या डोळ्याला नजर लागेल आणि डोळ्यात लावलेलं काजळ हे डोळ्यांसाठी अत्यंत हानिकारक असतं. यातला पहिला दुष्परिणाम काजळाचा हा असतो की ते केमिकल असतं आणि या केमिकलमुळे डोळ्यामध्ये ॲलर्जी निर्माण होते आणि म्हणून डोळ्याचा बाहेरचा जो थर असतो, ज्याला आम्ही कंजंक्टिवा म्हणतो, तर याला एक ॲलर्जिक कंजंक्टिव्हायटिस, ॲलर्जीचा त्रास होतो, डोळे लाल होतात. अशा अनेक केसेस मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये बघतो. दुसरं असतं की डोळ्याला काजळ हे खालच्या भागाला पापणीच्या तिथे लावलं जातं आणि नेमकं जिथे ते काजळ लावलं जातं त्या भागामध्ये आपले डोळे ओलसर ठेवणाऱ्या ग्रंथी असतात, ज्यांना आमच्या भाषेमध्ये वैद्यकीय भाषेत म्हणतात मेबोमियन ग्लँड्स. तुम्ही नावाच्या डिटेलमध्ये जाऊ नका, पण डोळ्याला ओलं ठेवणाऱ्या ग्रंथी असतात. या काजळाच्या केमिकलमुळे त्यांना इजा होते, त्या निकामी होतात आणि म्हणून डोळे ड्राय पडणे, डोळ्यांना खाज येणे किंवा डोळे चुरचुरणे हे त्रास काजळ लावल्यामुळे होऊ शकतात. तिसरं आहे की काजळ आपण हाताने लावतो आणि दरवेळेला काही आपण काजळ लावताना काही अगदी स्वच्छ हात धुवून घेत नाही, त्याच्यामुळे हाताला असलेलं जे इन्फेक्शन असतं ते डोळ्यामध्ये जातं आणि डोळ्यांना संसर्ग होऊ शकतो. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की काजळ लावताना ते ज्या प्रकारे लावतात तर डोळ्यातून असा बोट फिरवलं जातं आणि नखं जरी लहान मुलांचे डोळे हे अत्यंत नाजूक असतात आणि या नखांमुळेही इजा डोळ्याला होऊ शकते. मग ही सगळी कारणं आहेत की तुम्ही काजळ हे लहान मुलांना काय मोठ्यांनी पण हे कधीही वापरू नका. तुम्हाला नजर लागू नये असं वाटत असेल तर तुम्ही तो काळा ठिपका आहे तो इतर कुठेही लावू शकता आणि तो काजळच असावा असं काही नाही. ठीक आहे, तो समज आहे, म्हणजे एकतर त्याच्याबद्दल मला काही फार बोलायचं नाही, पण डोळ्यांचा आपल्या चालीरीती किंवा रूढी परंपरा अशा नसाव्या ज्याचा आपल्या बाळाच्या आरोग्यावर दुष्परिणाम होईल. धन्यवाद.